I मैं कंफ्यूज हो गया था.
मार्गदर्शकाने शब्द दिला दिला शब्दाला पक्के असे आमचे सलामभाई, बरोबर आहे ना? दुसरे आमचे हाजी इरफान भाई, आमचे कारी शादाब साहब, आमचे खलील सय्यद, आमचे सरफराज भैया गोसपुरीकर, कयूम भाई, आमचे या ठिकाणी सर्वच आमच्या अत्तर खान तर आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहे.
मैं समझा कि ऑन हो गया और मैं कंफ्यूज हो गया.
अत्तर खानला इतकी एनर्जी आहे ना समीर, या माणसाला काही एक दम होतो का नाही हेच मला प्रश्न पडला आहे. यो यो माणूस यो दाढीवाला तिकून दोन नंबरचा माणूस का हो, ते काय खाल्लं या माणसाने, काय कुठून टॉनिक आलं का काय? असे आमचे अत्तर भाई, मी प्रेमाने ठीक आहे, काही अतिशय सगळ्यांनी माझ्या लोकसभेच्या निवडणुकीत इतकं प्रामाणिकपणे काम केलं. पण तुम्हाला एक सगळ्यांना सांगतो, निवडणुकीला बऱ्याच पुढाऱ्यांचा एक अनुभव असतो का हो सरपंच, एक अनुभव असतो. मतदान मागायला आल्यानंतर माणूस काही पण एखादा तुम्ही म्हणले ना हे असं करायला पाहिजे, तो म्हणतो हा शंभर टक्के करतो, काळजी करू नका. पण मतदान झालं ना पाचव्या मिनिटात तो लगेच फणा काढीतो, लगेच बदलवतो. मी असं म्हणलोच नाही, हा नाही ते होत नसतं. पण तुम्हाला सगळ्यांना मी जे कमिटमेंट केलेले आहेत, तुम्हाला तुम्हाला त्यांना नाही, हे नाही माझ्याकडून कमिटमेंट करून घेत. तुम्हाला तुम्हाला आठवतं का आपण, बरोबर आहे ना, तुम्ही मीटिंग अरेंज केली ती, तर सगळ्या कमिटमेंटला निलेश लंके बांधील हा तुम्हाला शब्द देतो. निलेश लंके राजकारणासाठी शब्द बदलणारी अवलाद आपली नाही, ह्या भाषेत सांगतो तुम्हाला. ज्या ज्या वेळेस चुकीच्या पद्धतीने या समाजामध्ये विष पेरलं जाईल ना, तर त्यावेळेस तुमचं उघडपणे समर्थन करण्याचं काम माझं असेल. राजकारणात फायदा की तोटा यापेक्षा राजकारणात शब्द, राजकारण एक विचारावर चालतं आणि विचारावर चालत असताना ज्याची चूक चूक म्हणायची सुद्धा धाडस लागते, चूक आणि बरोबर हे म्हणायची सुद्धा धाडस लागते, ती ताकद लागते, ती माझ्या ताकद आहे, म्हणून या ठिकाणी मी आलेलो आहे. त्यामुळे उद्या ठीक आहे, राजकारणात वेगवेगळ्या अँगलनी राजकारण होतं. राजकारण तुम्ही बघायचे, आमच्या तुम्ही सांगितलं डॉक्टरांनी, तुम्ही बोलल्यानंतर डॉक्टरांनी जे बोललं, डॉक्टरांनी डायरेक्ट त्या विषयाला पुष्टी दिली. डॉक्टरांनी हे सगळ्या गोष्टीचा सारांश आपल्याला सांगितला. आज समाजामध्ये आज तुम्ही पहा, मी तर बऱ्याच ठिकाणी सांगतो, काल परवा सुद्धा कुठेतरी एका भाषणात सांगितलं, तुम्ही अमेरिकेचा माणूस भेटला तुम्हाला, अमेरिकेचा, अमेरिकेचा माणूस भेटला, जपानचा भेटला, इस्रायलचा भेटला, रशियाचा भेटला, जे प्रगत देश त्या प्रगत देशाचा माणूस भेटल्यानंतर त्यांच्याशी चर्चा करा. तर प्रगत देशाचा माणूस डेव्हलपमेंटवर बोलतो, विकासावर बोलतो. त्या देशातला राजकीय नेता भेटल्यानंतर त्याला जर विचारलं तर काय चाललं, तो त्या देशाच्या डेव्हलपमेंटवर बोलतो आणि आम्हाला पुढल्या पाच वर्षात, पुढल्या दहा वर्षात हे व्हिजन आहे आमचं, असा अमेरिकेचा, रशियाचा, जपानचा माणूस, इस्रायलचा माणूस हा बोलतो. आणि आज भारत देश फक्त कागदोपत्री सांगितलं जातं की आज आम्ही चंद्र चंद्रावर गेलो, आम्ही डेव्हलपमेंटवर बोलतो, पण हा भारत देशाचे राजकीय नेते मंडळी आज जातीपाती बोलतात आणि जातीपातीला खत घालण्याचं काम केलं जातं. त्यामुळे या गोष्टी थांबल्या पाहिजेत. तुम्ही निवडणुका आल्यानंतर जातीय विष निर्माण करायचं आणि आपली राजकीय पोळी भागायची, ही चुकीची पद्धत आहे ना, हे थांबलं पाहिजे. मी मागं पण आपल्या बारा बाबळीच्या मदरशामध्ये सांगितलं, आपल्याला आपला नगर जिल्हा एकोप्याने नांदला पाहिजे. सर्व समाजाच्या धर्मगुरूंना, सर्व समाजाच्या साधू संतांना, ज्यांच्याकडे वैचारिक पातळी अशा लोकांना व्यासपीठावर बसून आपल्याला नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक वर्षी एक असा कार्यक्रम घ्यायचा का त्याचा संदेश प्रत्येक गावागावात गेला पाहिजे. कारण आपल्याला एकोप्याने राहिलं पाहिजे. आज आपण सगळेजण एकोप्याने राहतो, एका एक दिलाने राहतो आणि कुणीतरी चुकीच्या पद्धतीने, आजचं डिजिटल युग आहे, डिजिटल युग आहे, कोणीतरी छेडछाड करायची एखाद्या फोटोला, एखाद्या कमेंटला आणि समाजा समाजामध्ये लगेच जाती उपमा तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. हे थांबलं पाहिजे, हे थांबलं पाहिजे नाही, हे थांबवण्याचं काम तुमचं आमचं सगळ्यांचं आहे. अरे मी अभिमानाने सांगतो, मी पाच वर्ष माझ्या मतदारसंघामध्ये आमदार होतो, हे सगळे होते. आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये एक सुद्धा जातीय तेढ निर्माण झालं नाही. मी आमच्या या ठिकाणी बसलेल्या आमच्या आळकुटीच्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. बरोबर आहे डॉक्टर साहेब साक्षीदारी. आमच्या आळकुटी भागामध्ये एक घटना अशी घडली, छत्रपती शिवरायांचा अवमानकारक त्या ठिकाणी फोटो व्हायरल झाला. छत्रपती शिवरायांचा अवमान झाला म्हणून सर्वात पहिला धावून गेला असेल तो माझ्या माझा मुस्लिम समाजातील माझे मुस्लिम बांधव धावून गेले आणि ज्याच्याकडून हे कृत्य घडलं त्याला भर चौकात आणून सजा देण्याचं काम केलं. भर चौकात सजा त्याला देण्याचं काम केलं. तेच माझे मुस्लिम बांधव दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला गेले आणि ज्यांनी चुकीच्या पद्धतीने गैरवर्तन केलं त्याच्यावर गुन्हा दाखल करा. अरे आपण किती मोठ्यापणाने वागतो. आणि त्या ठिकाणी सुद्धा काही राजकीय नेते मंडळी जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मी त्यावेळेस एक पोस्ट केली, आपल्या तालुक्याला एक वेगळी उंची, आपल्या तालुक्यामध्ये सेनापती बापट आपल्या तालुक्यात होऊन गेले, आदरणीय अण्णासाहेब, आदरणीय डॉक्टर सय्यद, अशा मी विचारवंतांचे नाव घेतलं. त्या तालुक्यामध्ये आपल्या या तालुक्याला कुठलाही राजकीय रंग लागून द्यायचा नाही, जातीय तेढ निर्माण झालं नाही पाहिजे. ही मी त्या, त्या, त्या ठिकाणी पोस्ट केल्यानंतर सुद्धा काही राजकीय नेते मंडळीने सांगितलं नाही ना हे चुकीचं आहे, हे आज विचारवंत झाले पाहिजे. काही लोकांचं एक असतं, हे कुठं समाजा समाजात तेढ निर्माण करायचं आणि आपली राजकीय पोळी भागून घ्यायची, हे आपल्याला येणाऱ्या कालखंडामध्ये थांबवायचं. मी ज्यावेळेस निवडून आल्यानंतर आपलेच काही बांधव इथं बसलेले सुद्धा असतात. मी प्रत्येक माझ्या विजय सभेमध्ये मी नाव घेतलं, अरे.